नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आता आपला पापड उद्योगाला छान असे मागणी आलेली आहे आणि मध्ये थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं तयार, म्हणून पापड काही तयार होत नव्हते. त्याच्यामुळे आता आज बघा छान असं ऊन पडलेलं आहे दोन दिवसापासून. आता पापडला सुरुवात झालेली आहे मस्त. आणि आपल्याकडे घरगुती पापड आहे आणि प्युअर नागलीचा आहे. तर प्युअर नागलीचा आहे मस्त आणि कलरही बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर आलेला आहे पापडला. तर हे असं रोजचं रुटीन असतं, रोज पॅकिंग करावे लागते. सकाळी आठ ते दोन पापड आणि दोन नंतर परत पॅकिंग. तर अशा पद्धतीने माझं काम रोज चालू राहतं. तर तुम्हाला जरी लागला पापड तरी तुम्ही मला ऑर्डर पा देऊ शकता. आणि माझी जी ऑर्डर आहे ती कल्याण, ठाणे, मुलुंड, धुळे, जळगाव, संभाजीनगर आणि पुणे अशा ठिकाणी ऑर्डर मी पाठवत राहते. जास्त ऑर्डर दूर पाठवत नाही मी, कारण माझ्या गावावरून काही तशी सोय नाही आहे. आणि माझं होलसेलचं पण आहे आणि रिटेलचं पण आहे, दोन्ही काम आहेत माझे. तर बघा, अशी पॅकिंग असते एक किलोची. तर मी एक शेतकरीच आहे, तर मी शेती करून पापड उद्योग पण पाहते. मी माझ्या शेतीला जोड व्यवसाय म्हणून मी पापड उद्योग सुरू केलेला आहे. तर घरगुती पापड असल्यामुळे खूप छान अशी क्वालिटी असल्यामुळे खूप मागणी येते पापडांना. तर हे सगळं सहकार्य तुमच्यामुळे शक्य झालं ते, कारण मी शेती करता करता मी एका उद्योगाकडे वळाली आणि आज तुमच्या सपोर्टमुळेच माझा उद्योग पण छान असा मोठा होतो आहे. तर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.